ह्या भाजीमध्ये बी विटॅमिन भरपूर आहे, डोळ्यांसाठी ही भाजी खूप चांगली आणि आता नुकतीच जी बाळतीण असा तिच्यासाठी तर भरपूरच चांगली. नमस्कार, मी स्नेहा parab kitchen मध्ये तुमचा खूप खूप स्वागत करते. आज आपण जी रेसिपी करणार आहोत त्याचं नाव ऐकलास ना तर बरीचशी लोक पळतलास. सांगू काय नाव? सांगतयच. आज आपण करणार आहोत शेपूची भाजी. अहो चाललास काय, थांबा थांबा, त्या भाजीत भरपूर गुणधर्म ते तरी ऐका, मग चॅनल बदला ना. चला सांगतोय. ह्या भाजीमध्ये बी विटॅमिन भरपूर आहे, डोळ्यांसाठी ही भाजी खूप चांगली आणि आता नुकतीच जी बाळतीण बाळतीण असा तिच्यासाठी तर भरपूरच चांगली. ही एवढी बहुगुणी भाजी आहे आणि ती तुम्ही बघणारच नाही असं होणार नाही. चला आता वेळ न दवडता जाऊया parab kitchen मध्ये शेपूची भाजीची रेसिपी करू. हिरवीगार शेपूची भाजी ही आता मी काय केलं आणलंय आणि आयन काय केल्यान सगळी अशी देटा देटा अशी काढून माका दिल्यान आणि ही मोठी जोडी होती, बरीच गावली. हिवाळ्यात ही भाजी हमखास भरपूर गावता. तर ही मी स्वच्छ आता धुवून सकाळीच नितळत ठेवले जेव्हा माझा चेडू शाळेत गेला. ही बघा खाली चाळणी आणि अशी नितळत ठेवले, या पाणी ठेवले. दोन गट्टी आहे पण मी एवढी काय घालतलंय नाही, जेवढी माका वही तेवढीच, त्याच्या मापानुसार मी डाळ घातलंय. होय तुम्ही मुगाची डाळ घालू शकता, पण आमच्या घरी हमखास लाल मसूरची डाळ घालतात, ती एकदा घालून बघा चव फार छान येता. हे पाच हिरवे मिरचे आणि अख्खो लसणीचो कांदो, त्यात ह्यो एक कांदो घेतले बारीक, पुरी पाकळी आहे बघा, मस्त वाटता ना मोदकासारखी. ह्यो एवढासोच कांदो, ह्या भाजीत आम्ही कांदो जास्त घालणार नाही. आणि ह्या वेळेस बदल मालवणी माणसा जास्त खोबरा खातात, तर मी काय केलंय शेंगदाण्याचा कूट भाजून, ह्या भाजीत भारी चव येतात शेंगदाण्याच्या कुटान, म्हणून मी काय केलंय शेंगदाण्याचा कूट भाजून वगैरे तयार करून ठेवलंय. आता शेपूची भाजी, शेपूची भाजी बऱ्याच जणांची काळी पडतात, ती कित्या काळी पडतात त्याच्या मागे भरपूर सारी कारण आहेत. आता ती कारण म्हणजे आणली की ती कशी स्वच्छ करायची, देठ मोडायचे आणि मग ती धुवून चांगली नितळ ठेवायची आणि जशी मी सांगितलं अशी सुकी सणसणीत ती होऊक होई, ती मी दाखवलंय तुमका. तशी जर सुकली तर ती भाजी चिरूकी बरी पडता आणि ती भाजी जास्त काळी पडणार नाही. आणि एक काळा पडूसाठी कारण आता मी रेसिपी करता करता पुढे सांगते, त्याच्यासाठी तुम्ही पळा नका, रेसिपी बघत राहा. तर ह्या मिक्सरच्याच भांड्यात मी शेंगदाण्याचा कूट वाटलेला आहे, त्याच्यात आता हे चार हिरवे मिरचे आणि हे जे आपण लसणीचे पाकळे घालूया. आता ह्याच्यासोबत ना थोडीशी कोथिंबीर मूठभर असात ना, आता सीझन तर असाच, तर ती घातलास तरी चालत, मी घालतोय जरा धुतय ती. ही बघा ही कोथिंबीर. आता ह्या जिरा, आता मी ह्या दरदरीत असा वाटून घेते, एकदम अशी बारीक पेस्ट नाही.
हा, मस्त हे दरदरीत असं वाटून घेतलं, एकदम बारीकी नाही, पाणी न घालता वाटलंय. बरं झालं आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर वाटली. Parab Kitchen मध्ये सुगंध तर भारी दरवळलो, अगदी जिरा, लसूण आणि मिरची. आता आपण भाजी चिरून घेऊया. दही बघा, सुकी सणसणीत भाजी आहे, जरा पण काही पाण्याचा अंश नाही आहे ह्याच्यामध्ये. शक्य तितकी बारीक जमात तेवढी चिरायची आणि ही येता बारीक चिरू. मी आता तुमका दाखवतोय म्हणून ही सुरीन चिरतय, कारण ही सुरीन पण सहज चिरता येता बारीक. ही बघा, आणि चिरतेवेळी पण ह्याचा एक सुगंध भारी येता. आता लोक काय म्हणतात, ह्यो वास आमका आवडत नाही. माझो घो सुद्धा म्हणता ह्यो वास माका आवडत नाही, म्हणून काय काय लोक या वासामुळे पण ही भाजी खाणत नाही. ही बघा, माका जमली तितपत बारीक, म्हणजे ही बारीकच असता भाजी, त्यामुळे काय मोठा काम नाही. ते अशी मी जमली तशी बारीक चिरून घेतले. आता आपण घालूया फोडणे. चला आता आपण भाजी फोडणे घालूया. त्यासाठी ठेवले गॅस पेटवले आणि त्याच्यावर ठेवले कढई. आता आपली कढई तापली असा, आता मी तेल घालून घेते. रोजच्या भाजीत जेवढा तेल घालतो तेवढा तेल घाला, आपलो आपलो अंदाज असता तेलाचा. चला आता आपण घालूया तेल तापला कांदो. तुमका नाही कांदो खावचो ना तर नाही टाकलास तरी चालत, पण मी आपलो एक टाकतोय. आपल्या ती मालवणी माणसांका सवय झाली ना, कांदा, हिरवी मिरची, खोबरा घालूची. भाजी जर कमी असत तर कांद आपल्या पुरवून वाढूची असत आणि आवडत असत ता पहिला महत्वाचा, तर कांदो जरूर घाला. आता आपण ह्या वाटप घालूया. जर आपण हिरव्या मिरचीचा वगैरे वाटून घेतला होता. आता ही डाळ जी आपण भिजत ठेवलेली, ही डाळ भिजात काही वेळ नाही लागत, भाजी चिरेपर्यंत तरी ही पटकन भिजता. थोडासा पाणी दोन तीन चमचे डाळीबरोबर पडला तर पडा नाही, क्योंकि आपली डाळ शिजाक थोडी मदत होईल. अगदीच ही सुकी सणसणीत भाजी असत तर डाळ शिजाची नाही. ती पण आता मी परतून घेते. आता मिरचीने आलं लसूण टाकलेले तेव्हा मी जरा गॅस बारीक केलेला आहे, आता जरा मीडियम करते आणि ही डाळ थोडी परतून घेते. आता डाळ परतता परतता सांगतोय, होय ना, तुम्ही शेपूच्या भाजीमध्ये तुरीची डाळ, मुगाची डाळ तर सर्रास लोक घालतात, पण एक दिवस तुम्ही अशी मसूरची डाळ घालून बघा आणि सांगा माका कमेंटमध्ये कशी लागतात चवती. आता आपल्या मसूरच्या डाळीन बघा लाल होती ती आता झाली ऑरेंज. डाळीन आपला रंग बदलल्यान म्हणजे थोडीशी ही शिजाक इली. आता आपण घालूया आपलो चिरलेलो शेपू. भले हो कढईच्या बाहेर इलो तरी ढवळल्यावर तो आकसतलो आळतलो.
आता थोडं ढवळते वेळी काय हा पडात की नाही, ह्या होईत की नाही, तशी कसरत करूची असता. पण एकदा का भाजी आळली की आपल्या ढवळूक बरी बतावता. ही बघा, आता पूर्ण आपण मसूरची डाळ वरती करून घेऊया आणि भाजी जाऊ दे डाळीच्या खालच्या साईड. ही बघा, आता भाजी ना मी ढवळून ढवळून पूर्ण मिक्स केलंय. ती आता कितकी आळली आहे ती बघा, मगाशी कढईच्या बाहेर होती, आता आय-, आईच्या भाषेत कढईच्या पोंगात पण नाही लागली. ही जी मिरची गमता ना ती मगाशी वाटली गेली नाही बघा, पण ती भाजीत बरी वाटता. तसे मी मिरची पाच तरी घातलेले आहे, एवढ्या भाजीत बस तिखट ती. आता ह्या भाजीत आपला स्वतःचा पाणी सुटता म्हणून काय पाण्याचा अंश घातलो नाही तरी चालता आणि त्या ह्याच्यामध्ये ती डाळ सुद्धा आपली शिजान येता. आता मगाशी मी सांगितलंय की भाजी बहुतेक जणांची काळी पडता पाल्याची, ती कित्या काळी पडता. तर आता ही भाजी चिरून ठेवायची नाही, चिरलेली भाजी बराच वेळ असतात तर काळी पडता. आणि दुसरं म्हणजे ही भाजी अशीच ओपन करून शिजवायची, म्हणजे उघडी ठेवून. तुम्ही जर याच्यावर झाकण ठेवलास की तुमची भाजी काळी पडते. आता दोन मिनिटभर मी चांगली परतून घेतली. आता भाजी आपली शिजतच येईल. तर आता घालूया मीठ. पाल्याच्या भाजीत स्वतःचा मीठ असतं त्यामुळे मिठाचा हात जरा आवरूनच. आता मीठ घातलंय. आता परत ही भाजी आपण ढवळून घेऊया. मी एकदा सुद्धा ह्याच्यावर झाकण ठेवले नाही. ह्या बघा, पाल्याची भाजी आता ढवळायचा बंद करायचा आणि ह्याचा चर चर आवाज येता की नाही बघा, म्हणजे आपल्या भाजीमध्ये पाल्याच्या पाणी नाया, म्हणजे शेपूच्या भाजीत, म्हणजे कोणतीही भाजी करते वेळी पाणी नाया ह्या असा समजायचा, चर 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 आवाज येऊ होयो. आता आपण ह्याच्यामध्ये घालूया भरपूर सारा शेंगदाण्याचा कूट. तिथल्या तिथे भाजून मी शेंगदाणे दरदरीत असा वाटून घेतलाय, म्हणजे एकदमच पीठ नाही केलंय. आता कूट घालून पण ढवळून घेऊया. एक मसूरची डाळ आणि शेंगदाण्याचा कूट. ह्या वर्षी ह्या वेळेस जरा खोबरा बाजूक ठेवूया. आणि शेंगदाण्याचा कूट घातल्यावर पण एक वेगळाच सुगंध येईल. ह्या भाजीमध्ये बी विटॅमिन भरपूर आहे, डोळ्यांसाठी ही भाजी खूप चांगली आणि आता नुकतीच जी बाळतीन बाळतीन असा तिच्यासाठी तर भरपूरच चांगली. अशी ही शेपूच्या भाजीची रेसिपी तुमका कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, रेसिपीचा व्हिडिओ जर आवडला असाल तर जास्तीत जास्त लोकांका म्हणजे बाकीच्यांका शेअर करा आणि आमचा Parab kitchen like share subscribe करा. पुन्हा भेटू हिवाळ्या स्पेशल रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.